आमच्या खानदेशमध्ये खास उन्हाळ्यामध्ये हा वाळवणीचा पदार्थ बनवला जातो, जो वर्षभर आपण सहज साठवू शकतो. या वड्या बनवण्यासाठी परफेक्ट माप दिलेलं आहे, त्यामुळे जर तुम्ही पहिल्यांदाच या वड्या बनवत असणार तर हमखास तुमच्या वड्यासुद्धा खूप सुंदर बनतील. अतिशय सोप्या सोप्या टिप्स ह्या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या आहेत आणि ह्या वड्या वर्षभर साठवून तुम्ही हवं तेव्हा तोंडलावी भाजी ह्यापासून नक्कीच बनवू शकतात. तर चला कसे बनतायत बघूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी एक पातेली इतका रवा घेतलेला आहे बारीक. ह्यासाठी आपण एकाच पातेलीचं माप ठेवायचं आहे. तुम्ही पातेली किंवा वाटी याचं प्रमाण घेऊ शकतात किंवा वजनी म्हटलं तर हा अर्धा किलो रवा आहे. आता मी हा एका कढईत काढून घेते. त्याचबरोबर त्याच पातेलीने मी एक पातेली इतकं गव्हाचं पीठ घेते आहे. हे गव्हाचं पीठ ओल्या गव्हाचं पीठ आहे. ते कसं बनवायचं हे मी नागलीचे पापड बनवत असताना सांगितलेलं आहे, तर त्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती नक्कीच बघा. इथं तुम्ही साधं चपातीचं गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता त्याच पातेलीने साधारण 2 पातेली मी आधी कोमट पाणी टाकून घेते आहे. कोमट पाणी टाकल्यामुळे यातल्या ज्या गाठी असतात त्या लवकर मोडतात, त्यासाठी इथं कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. इथं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यात गाठी तयार होणार नाही अशा प्रकारे. आता यात मी अजून एक पातेली हे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर उरलेलं थोडंसं पाणी होतं तेही मी यात टाकून पुन्हा मिक्स करून घेते. आत्तापर्यंत आपण 3 पातेली इतकं कोमट पाणी यात टाकून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे. तर गॅसवर ठेवल्यानंतर गॅस फ्लेम हा कमी ठेवायचा आहे, म्हणजे तळाशी चिकटणार नाही. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. यात गव्हाचं पीठ असल्यामुळे ते तळाशी चिटकू शकतं, त्यासाठी तर इथं मी हे कंटिन्यू अशा प्रकारे हलवून घेते आहे हे पीठ. आता यात मी पुन्हा अर्धी पातेली इतकं हे पाणी टाकून घेते आहे. इथं पाणी टाकत असताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे पिठाचं टेम्परेचर हे मेंटेन राहील त्यासाठी. आता ही कढई मला थोडी छोटी वाटत होती म्हणून मी एका मोठ्या पातेल्यात हे पीठ काढून घेतलेलं आहे. तर बघू शकतात पीठ छान फुलायला सुरुवात झालेली आहे. रव्यामुळे हे पीठ छान फुलतं आणि गव्हाच्या पिठामुळे एक बाइंडिंग येतं, त्यासाठी आपण इथं गहू आणि रवा हा मिक्स केलेला आहे. आता थोड्या वेळाने बघू शकतात इथं पिठाचा हलकासा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आल्यानंतर आपल्याला या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर साधारण एक पातेली रवा आणि एक पातेली गव्हाच्या पिठाला साधारण 4.5 पातेली इतकं आपण पाणी वापरलेलं आहे. तर थोड्या वेळाने बघू शकतात यात अजिबात गाठी तयार झालेल्या नाहीत आणि पीठही छान स्मूथ दिसतं आहे, मस्त फुललेलं आहे. तर शक्यतो तुम्ही सुरुवातीलाच मोठं पातेलं वापरा, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला चेंज करायची गरज भासणार नाही त्यासाठी. तर बघू शकतात अगदी मस्त असं ट्रान्सपरंट हे पीठ दिसायला लागलेलं आहे. तर आता इथं हे परफेक्ट पीठ शिजून तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करते. यात आता मी काही मसाले टाकून घेते. तर इथं मी पोह्याचा छोटा चमचा जो असतो त्या मापाने घेतलेला आहे. 1 चमचा बडीशेप पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा ओवा. हे गॅस बंद केल्यावरच सर्व मसाले यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. इथं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी टेरेसवर ही साडी ओली करून टाकून घेतलेली आहे आणि आता आपण वड्या झारायला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे अशा प्रकारचा हा झारा आहे. प्रत्येकाच्या घरात हा झारा नसेल तर घरात जी आपली गाळणी असते, चाळणी असते पोहे धुण्याची, ती वापरली तरीसुद्धा चालेल. तर हे पीठ थोडंसं पुन्हा फेटून घेऊन यावर पीठ टाकून आपल्याला हलक्या हाताने हे थोडं अंतरावर ह्या वड्या अशा पटापट झारून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला हे पीठ थोडं गरम असतं म्हणून हात ओला करत करत आपल्याला हे पीठ झारून घ्यायचं आहे किंवा चमच्याने हे पीठ आपल्याला अशा प्रकारे झारून घ्यायचं आहे. तर बघू शकतात अतिशय सुंदर ह्या वड्या अशा झारल्या जात आहेत आणि मस्त ह्या वड्या आपल्या सगळ्या झारून तयार झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत यांना छान वाळून घेते. संध्याकाळी बघू शकतात ह्या वड्या खूप सुंदर अशा वाळून तयार झालेल्या आहेत. साडीवरून अगदी इझिली निघता आहेत, अजिबात जास्त कष्ट लागत नाही ह्या वड्या साडीवरून काढायला. एकही थेंब तेलाचा वापरलेला नाही आपण ह्या वड्या बनवत असताना. जर हाताने काढायला वेळ लागत असेल तर एखाद्या उलटणीच्या साहाय्याने ह्या वड्या अगदी इझिली निघतात. तर ह्या हलक्याशा ओल्या आहेत, तर मी दुसऱ्या दिवशीसुद्धा यांना उन्हात छान वाळून घेणार आहे आणि पुढच्या रेसिपीमध्ये याची भाजी कशी बनवायची हे नक्कीच सांगणार आहे. मग आमच्या खानदेश भागामध्ये बनवली जाणारी ही गव्हाची वडी कशी वाटली हे कमेंट्स करायला अजिबात विसरू नका आणि बघणारे कोण कोण खानदेशी आहेत हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया अशाच पारंपरिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.